लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे तर महाविकास आघाडीकडून राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र या दोनही उमेदवारांसमोर अनेक उमेदवारांचं आव्हान होतं. shivsena चे विजय करंजकर यांची उमेदवारी महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे या दोघांसाठी देखील अडचणीची होती. मात्र मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर विजय करंजकर यांनी माघार घेत गोडसेंना मदत करण्याची भूमिका घेतली. त्यामुळे करंजकरांच्या माघारीचा फायदा महायुतीच्या उमेदवाराला होणार आहे. तर याच मतदारसंघातून वंचितचे करण गायकर, शांतिगिरी महाराज आणि सिद्धेश्वरानंद महाराज यांनी मात्र उमेदवारी माघार घेण्यास नकार दिल्यानं वंचितसह या दोन महंतांचं आव्हान हेमंत गोडसे आणि राजाभाऊ वाजे या दोघांसमोर देखील असणार आहे.
मी सांगितलं ना, चाळीस वर्ष त्यांच्या चाळीस वर्ष मी त्यांच्या मी आश्वासनासाठी जात नाही, मी आश्वासनांसाठी जात नाही.
काय आश्वासन दिलं असेल? मुख्यमंत्र्यांनी काय आश्वासन दिलं?
लात मारील तिथं पाणी काढल, ही अवलाद आपली आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्यांनी विश्वासघात केला त्यांचा कसा घात होतो ते तुम्ही बघाल. नाही, माझ्याकडं माझ्याकडं परमेश्वरांनी दिलेली देणगी, माझ्याकडं माझ्या बापदाद्यांनी प्रचंड पैसा मला निर्माण करून दिलेला आहे. मी त्याच्यावरती संतुष्ट आहे. मी दुसऱ्याच्या दुसऱ्याच्या खिशात हात घालणारा मी नाही आहे. मी राजकारणात जरूर आहे. राजकारण मी जे काही आतापर्यंत करतो तो माझा छंद म्हणून करतो, धंदा म्हणून राजकारण करत नाही. जे धंदेवाले त्यांचे धंदे आता मी बाहेर काढेल.
ओम जगद्गुरू जनार्दन स्वामी मुनगी महाराज व भारतमातेच्या आशीर्वादाने या लोकसभेची निवडणूक जनता जनार्दनाने या ठिकाणी करायची ठरवली आणि त्यानुसार बाबांना त्यांनी रिंगणात उतरवले आहेत. म्हणून आता कोणत्याही परिस्थितीमध्ये माघार न घेता त्या सर्व भक्त परिवाराने जनता जनार्दनाने विडा उचलला आहे की यावेळची मी निवडणूक लढायची आणि जिंकायची.
इतकंच नाही तर हेमंत गोडसे यांनी त्यांच्या उमेदवारीला अडचण ठरणाऱ्या भाजपच्या बंडखोर उमेदवारांची माघारी करून घेत असताना दमछाक उडाल्याचं पाहायला मिळालंय. उमेदवारी माघार घ्यायला अवघा काही मिनिटांचा अवधी शिल्लक असताना हेमंत गोडसे यांनी भाजपचे बंडखोर आणि अनिल जाधव यांची माघार करून घेतली आहे. त्यांच्या माघारीसह विजय करंजकरांच्या माघारीचा आपल्याला फायदा होईल असा विश्वास हेमंत गोडसे यांनी व्यक्त केला. तर साधू महंतांची उमेदवारी निवडणुकीप्रमाणे हाताळू असंही गोडसे यांनी म्हटलंय.
नाही, शब्द असा नाही, आमचे आदेश असतात, शब्दाची गरज नाही आम्हाला, आदेश आम्ही पाळतो. आमचे देवेंद्रजी जे उच्च नेते आहेत त्यांनी सांगितलं, बावनकुळे साहेबांनी सांगितलं आणि आमचे सगळे तिघं आमदार आहेत, आमचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी सांगितलं आणि आपणचे आमची विनंती होती आणि त्या आम्ही सगळ्यांनी मिळून आमचा प्रतिनिधी ऑलरेडी आम्ही आत बसलेले होते आणि ते ऑलरेडी झालेलं होतं, फक्त त्यांचं समक्ष पाहिजे होतं, समक्ष आलं. नाही नाही असं नसतं काही, कोणी सांगितलं असं नसतं. आम्ही उमेदवारी अर्ज भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी म्हणूनच केलं होतं आणि आपल्याला हां.
खरं तर अनिल जाधव हे भाजपचे पदाधिकारी आहेत. अतिशय उत्कृष्ट असं काम, सामाजिक काम त्यांचं आहे. निश्चितच त्यांनी देखील प्रयत्न केला होता, परंतु महायुतीचा धर्म त्यांनी पाळला, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि मला असं वाटतं का नाशिक लोकसभेमध्ये महायुतीची ताकद म्हणजे भाजप, shivsena, राष्ट्रवादी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि आर पी आय अशा पाचही पक्षाची मिळून खूप मोठी ताकद नाशिक शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपला महायुतीचा विजय या ठिकाणी निश्चित लाखोंच्या फरकाने या ठिकाणी होईल.
या सगळ्या घडामोडीनंतर नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीचे हेमंत गोडसे आणि महाविकास आघाडीचे राजाभाऊ वाजे यांच्यात दुरंगी लढत होणार आहे हे आता स्पष्ट झालंय. तर तिकडे दिंडोरी लोकसभा मतदारसंघात देखील महायुतीच्या भारती पवार यांच्यासाठी हरिश्चंद्र चव्हाण यांनी तर महाविकास आघाडीचे भास्कर भगरे यांच्यासाठी माकपचे जे पी गावित यांनी माघार घेतल्यानं दिंडोरी लोकसभा मतदारसंघातही महायुतीच्या भारती पवार आणि महाविकास आघाडीचे भास्कर भगरे यांच्यात दुरंगी सामना रंगणार आहे.
त्या त्यावेळची प्राप्त परिस्थितीनुसार आपल्याला त्या ठिकाणी निर्णय घ्यावे लागतात. निश्चितपणानं ह्यावेळेस आपण भारतीताई पवार यांच्यासाठी चव्हाण साहेबांनी माघार घेतलेली आहे आणि भविष्याच्या काळामध्ये आपण त्या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे आणि या ठिकाणी युतीचे आपले हे आहेत ना आपले हेमंत आप्पा गोडसे यांच्या दोघांसाठी या ठिकाणी चव्हाण साहेब आग्रही राहणार निवडणुकीसाठी.
इथं आम्ही मार्च आपल्या पक्षाच्या आमच्या पक्षाच्या निर्णयाप्रमाणे आणि महाआघाडीच्या आपल्या नेत्यांनी ही जागा राष्ट्रवादींना सोडलेली आहे आणि राष्ट्रवादीचा एकच उमेदवार पाहिजे म्हणून तुम्ही मागे घ्या अशा प्रकारचे आम्हाला त्यांनी विनंती केली आणि पक्षाने सुद्धा आम्हाला सूचना केली की ही उमेदवारी आपण मागे घेतली पाहिजे आणि म्हणून ही आम्ही उमेदवारी आता मागे घेत आहोत. आणि ह्या उमेदवारीमुळं खरं म्हणजे राष्ट्रवादींनाच फायदा झाला असता, परंतु आता ह्या उमेदवारीमुळं ह्या दोघांमध्ये जी लढत होईल त्या लढतीचे परिणाम काय होतील हे काही सांगता येणार नाही आता.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं
नाशिक लोकसभा मतदारसंघात हेमंत गोडसे विरुद्ध राजाभाऊ वाजे आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भारती पवार विरुद्ध भास्कर भगरे असे दुरंगी सामने दोनही लोकसभा मतदारसंघात रंगणार आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात साधू महंतांचा फॅक्टर कुणासाठी घातक ठरतो आणि वंचितचं सोशल इंजिनिअरिंग कुणाच्या अडचणीत वाढ करतं हे आता निकालानंतरच स्पष्ट होईल. सायली लवटेसह संजय परमार, नाशिक न्यूज, नाशिक.